ऐका ऐका सांगतो सभेच्या समोर, तासगाव शहरामध्ये होऊन गेले एक ओविकार. बबन ईश्वरा थोरात नाव आहे जाहीर. आई वडिलांची परिस्थिती गरिबीची फार, काबाड कष्ट करून शाळा शिकवली भरपूर. तासगाव आगारात झाले ST conductor. पहिली ड्युटी दिली तासगाव विटा ST वर. तिकिटांचा हिशेब भागून 1 रुपये 60 पैसे ठेवले साहेबांच्या समोर. साहेबांनी थाप मारली अण्णांच्या पाठीवर. अण्णांना स्पेशल गाडी दिली आरेवाडीच्या बनामोर. भावा भावांचा संघ केला तयार. 12 वर्षे ओवी गायली बिरोबाच्या आमोर. अक्का मायकाची तान्या बिरुदेवाची कृपा अण्णांच्या संघावर. पहिलं कॅशेट काढलं धनगरी ओवीचं, झालं महाराष्ट्रभर जाहीर. अशा अण्णा सांगाय, अशा अण्णांची कीर्ती सांगायला टायमिंग कमी आहे फार. पाच पंच बसले पुढे परमेश्वर, पाच पंच पुढे बसले परमेश्वर. बबन अण्णांना स्मरून न्याय देणार अगदी बरोबर. बबन अण्णांना स्मरून न्याय देणार अगदी बरोबर. आणि मार थाप डिंबाऱ्या तुझ्या ढोलावर. सुंबयारानु वाटल सुंबरानु पुनाच मन शिवाच न शिवाया पार्वतीच. मकारापासून मात्रा झाल्या बघा 52. 52 मात्रिकेपासून आणि चार गावे दया निर्माण. चार गावे दयापासून झाल्या ती साहिव शास्त्र.
शास्त्रापासून पुरा 18 झाली व पुराण झाल्या या 64 वनकला झाल्या व 64. 64 या कलेत धनगराची ववीरा, धनगराची ववीरा या तासगाव यशा. आपण देवा भगवानाने तसल्यावर जगा वागाने धनगराच्या जातीत नाव गेले राखून, नाव गेले राखून, श्रद्धांजली वाहून. अवन त्या नाला आणि श्रद्धांजली वाहून धर्माच्या या गाण्याला करती सुरुवात वीरा.